अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व वर्तिले एका साठ वर्षी वांजेसी एका कन्यापुत्र झाली परियेसा. आपस्तंभा शाखेसी ब्राह्मण एक परियेसी शौनकगोत्री प्रवरेसी नाम तयाचे सोमनाथ. गंगा नामे तयाची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्र जाणे सगुणी असती झाली उभयंता. वर्षे झाली साठ तियेसी पुत्र नाही तिचे कुशी वांज म्हणून ख्याती येसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतरी करीतसे भक्ती पुरस्सरी नित्य नेम असे नारी गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणुनी करी श्रीगुरुसी येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्रीगुरुमुनी. पृच्छा करीती हासुनी तया द्विज स्त्रियेसी श्रीगुरु पुसती तियेसी काय अभीष्ट असे मानसी आणि अनित्येसी प्रतिदिवसी निरंजन परोपरी तुझ्या मनी अभीष्ट कोण त्वरित सांग विस्तारुणी सिद्धी पाववील नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन करी साष्टांग नमन विनवितसे कर जोडून निपुत्रिका मी लोकनिंद पुत्राविनी श्रियेसी न पाहावे तिच्या मुखासी पापरूपी महादोषी. म्हणती माते स्वामिया जिथे पोटी नाही बाळ तिचा जन्म निष्फळ वाट पाहती उभय कुळ बेचाळीस पितृलोकी पितर चिंतिती मनात. म्हणती एखादे समयी वंशात पुत्र झाल्या आम्हा हित तो उद्धरील सकळांते. पुत्रा वेगळे जे घर ते सदा काळी अघोर अरण्य नाही तयास दूर यथा अरण्य तथा गृह. नित्य गंगा स्नानासी आपण जातसे परियसी घेऊन येती बाळकासी समस्त स्त्रिया कौतुके. कडिये घेऊनी बाळा खेळविती स्त्रिया सकळा तैसे नाही माझे कपाळा मंदभाग्य असे देखा. जळो माझे वक्षस्थळ कडे घ्यावया नाही बाळ जन्मोनिया संसारी निष्फळ नव्हे पुरुष अथवा सती. पुत्र पौत्र असती जयांसी परलोक लोभ तयांसी अधोगती निपुत्रिकासी लुप्तपिंड होय देखा. आता पुरे जन्म मज साठी वर्षे झाली सहज आम्हा आता वर दिजे उत्तम जन्म पुढे होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरणी वासना पूर्ण ऐसा वर द्यावा म्हणून विनवितसे तये वेळी. ऐकुनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासून पुढील जन्म जाणे कवन तू ते कैचे स्मरण सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक अहर्निशी करिता झालो संतोषी कन्या पुत्र तू ते होती इह जन्मी तू ते जाण कन्या पुत्र सुलक्षण होती निश्चयी मानी वचन श्री गुरु म्हणती तेस. श्री गुरूंचे वचन ऐकुनी पालवी गांठ बांधुनी विनवितसे कर जोडुनी ऐसे स्वामी कृपा सिंधू व साठी वर्ष जन्मासी झाली स्वामी परियेसी.
होत नाही विटाळसी. माते कैचे पुत्र होती. नाना व्रते नाना तीर्थे मी हिंडले पुत्रार्थे. अनेक ठाई पूजले दैवते. मनोभावे स्वामिया लोक सांगती माझी मजलागी जाना. करावया अश्वत्थ प्रदक्षिणा तेने पुसतील मनकामना होतील पुत्र म्हणती मज. चिरकाळ अश्वत्थाला सेवा करिता जन्म गेला. विश्वास आपण बहु केला. पुत्र होतील म्हणून साठी वर्षे येणे परी कष्ट केले अपरंपारी. सेवा करीतसे अद्यापिवरी अश्वत्थासी प्रदक्षिणा पुत्र न होती या जन्मी. पुढे होतील ऐसिया कामी सेवा करीतेसे मी स्वामी. अश्वत्थाची परियसा आता स्वामी प्रसन्न होसी. इह जन्मी पुत्र देसी अन्यथा न होय बोलासी. तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दिदला मातेवर माझे मनी हाची निर्धार. हासे न करी स्वामी गुरुवर शकून गाठी बांधिल्या म्या पुढील जन्म काम्यासी करीतसे सेवा अश्वत्थासी. स्वामी आताच वर देसी. इह जन्मी कन्यापुत्र अश्वत्थ सेवा बहुत दिवसी करिता झाले मी प्रयासी. काय होईल आम्हासी अश्वत्थ सेवे ते मूर्खपणे. ऐकोनी तियांचे वचन श्रीगुरु म्हणते हसून अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा न होय परियसी. निंदा न करी अश्वत्थासी अनंत पुण्य परियसी. सेवा करी ओ आम्हा सरीसी. तू ते पुत्र होतील आता तुमचे वचन धरी. नित्य जाईस संगमातिरी अमरजा वाही निरंतरी. भीम भीमरथी सगा समागमे तेथे अश्वत्थ असे गहन करीतो आम्ही अनुष्ठान. सेवा करी एकमन आम्हा सहित अश्वत्थाची. अश्वत्थाचे महिमान सांगेन एका परिपूर्ण अश्वत्थ नाम नारायण. <clears throat> आमुचा वास तेथे असे. ऐकुनी श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडून अश्वत्थ वृत्ताचे वृक्षाचे सेवन विस्तारुणी सांगा म्हणे. कैसे महात्म्य असे तयांचे स्वामी निरोपावे मजसाचे. स्थिरत्व होय मनाचे सेवा करीन भक्तीन. श्रीगुरु म्हणती ती असे अश्वत्थ वृक्ष तू निंदिसी. सांगता महिमा अपारसी समस्त देवते ते असती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांडपुरी निरूपण नारद मुनी ते विस्तारून ब्रह्मदेवा सांगितले. ब्रह्मकुमार नारद मुनी ज्यांचे गमन त्रिभुवनी ब्रह्मयासी पुसोनी आला ऋषी आश्रमासी. नारदा ते देखुनी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली उपचारुनी. पुसते झाले तये वेळी ऋषी म्हणती नारदासी विनंती ऐका परियसी अश्वत्थ महिमा आहे कैशी विस्तारावी स्वामी या ऋषीवचन ऐकूनी सांगतसे नारद मुनी गेलो होतो आजीच्या दिनी ब्रह्मलोका हिंडत आपण हिंडले ब्रह्म ब्रह्म्यासी अश्वत्थ महिमा आहे कैसी समस्त मानिती तयासी विष्णुरूप म्हणून ऐसा वृक्ष असे जरी सेवा करीजे कवने परी कैसी महिमा विस्तारी निरोपावी दातारा. ब्रह्मा सांगे आम्हासी अश्वत्थ मुळे आपणासी. मध्ये वास ऋषिकेसी अग्निरुद्र वसतसे. शाखा पल्लव अधि अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे वसतसे. इंद्रादि देव पर्येसी वसती पूर्व शाखेसी आदित्य देव हर्निसी समस्त शाखे वसती जाण. गो ब्राह्मण समस्त ऋषी वेदादि यज्ञ पर्यसी समस्त मुळा कुरेंसी असती देखा निरंतर. समस्त नदी तीर्थे देखा समस्त सागर लव लवणादिका वस वसती जाण पूर्वशाखा. ऐसा अश्वत्थ वृक्ष असे. आकार शब्द मूळ स्थान स्कंद शाखा उकार जाण फळ पुष्प मकार वर्ण अश्वत्थ ऐसा ओंकार रूपी. एकादश रुद्रादिक अष्टवसू आहेत एक. जे स्थानी त्रिमूर्ती देख समस्त देव तेथे वसती. ऐशा अश्वत्थ नारायण महिमा वर्णू शके कवन. कल्पवृक्ष याची कारण ब्रह्मा म्हणे नारदाशी नारद म्हणे ऋषीशी त्रिमूर्ती असे वृक्षापासी किती वर्णू त्यांचे महि महिमेसी भजता कार्यसिद्धी त्वरित होय. ऐकोनिया समस्त ऋषी विनवितासी नारदासी आचारावया विधी कैसी कवने परिभजावे. पूर्वी आम्ही एके दिवशी पुसिले होते अथर्व अथर्वणासी त्याने सांगितले आम्हासी अश्वत्थ सेवा करावया. तू नारद ब्रह्म ऋषी समस्त धर्मांते जाणसी विस्तारुणी आम्हासी विधिपूर्वक निवेदावे. नारद म्हणे मुनिवरा सांगेन एक तत्परा चित्त करुणी स्थिरा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्रेसी अस अस्तंगत गुरु शुक्रासी चंद्रबळ नसल्या दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनेक मासी बरवा पाहून या दिवशी प्रारंभ करावा उपवासी. शुभ शुचिर्भूत होऊन या भानु सोमवार दिवशी आंतळू नये अश्वत्थासी. भृगुवार संक्रांती संक्रांती दिवशी स्पर्श नये सर्वता. संधी रात्री रिक्ता तिथी पर्वणासी व्यतिपाती दुर्दिनादी वैधं वैधृती अपरण्य समयी दर्शू नये. अनृत द्युत कर्मभेसी निंदा पाखांड वर्जनेसी प्रातकाळी मौने हर्षी आरंभावे पर्येसी. सैचैल स्नान करुणी निर्मळ वस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश दोन्ही आणूनी ठेवणे पारावरी पूजा करावी कलशांशी. पुण्य हवाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी कामार्थ आपुले उच्चारिजे. मंग कलश घेऊनी सात वेळा भरुनी स्नपन करावे आणुनी अश्वत्थ वृक्षासी अवधरा पुनरिपी करुनिया स्नान. मंग करावे वृक्षस्नपन पुरुषसूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. मग घ्यावी विष्णुमूर्ती अष्टभुजा आहेत विख्याती शंखचक्र उभयहस्ती वरदहस्त असे जाना. खडग खेटक एके करी धनुष्यबाण सविस्तरी अष्टभुजी येणे परी आयुधे असती परी ऐसा. पितांबर प्रावरण सदा लक्ष्मी सन्निधान ऐसे मूर्ती ध्यावून पूजा करणे वृक्षासी. त्रयमूर्तीचे असे स्थान शिवभक्ती विने नाही जाण. समस्त देवता आव्हान षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतासी वेष्टावे तया वृक्षासी पुनरपि संकल्प प्रदक्षिणा करावे. अथवा सहस्रनामेसी कराव्या प्रदक्षिणा हर्षी अथवा करा मौनेसी तयांचे फळ अनंत देखा. मानसा वाचा कर्मेसी भक्तिपूर्वक भावेसी प्रदक्षिणा कराव्या हर्षी. पुरुषसूक्त म्हणत देखा चाले जैसी स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी तैशा महानंद गतीने प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्य जोडे फळप्रद प्रदक्षिणा समाप्त समाप्त मध्ये नमस्कार करावा. ब्रह्महत्यादी पापांसी प्रायश्चित्त नाही परियसी प्रदक्षिणा द्विलक्ष द्विलक्षांसी ब्रह्महत्यादी पापे जाती. त्रिमूर्ती वसती जयास्थानी. फल काय सांगू प्रदक्षिणी समस्त पाप होय धुनी. गुरु तल्पादी दोष जाती नाना हरिती व्याधी दोष प्रदक्षिणा करिता होय निशेष कोटी ऋण असेल जास परिहारेल परियसा. जरा मृत्यू व्याधी उत्पत्ती संसार ताप भये नासती. ग्रहपीडा बाधू न शक्ती सहस्त्र प्रदक्षिणा केलिया. पुत्र कामे असे जासी पुत्र होती भरवंसी. मनोवाक्य कर्म कर्मेसी एकभावे करावे. चतुर्विध पुरुषार्थ देता होय तो अश्वत्थ पुत्र काम्य पावती त्वरित न धरावी शंका ऋषी हो. शनिवारी वृक्ष धरुणी जप करावा. मृत्युजयनी काळ मृत्यू जिंकुनी राहे नर अवधरा तो ते अपमृत्यू न पाविती. पूर्ण आयुष्य होती निश्चिती. शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी. श्लोक कोनस्थको रौद्र यमश्च बभ्रुकृष्ण शनी पिंगल यवमंद नित्य स्मरते व्यहारते पीडा तस्मै नमस्ते रविनंदनाय. टीका. शनी नामे घेऊनी उच्चारावे आपुले वदनी बभ्रू पिंगल म्हणून कोनस्थ कृष्ण म्हणावे. अंतक यम महारौद्री मंद शैनेश्वर शौरी जप करावा येणे परी शनी पीडा न होय. ऐसे दृढ करुणी मन अश्वत्थ सेविता कामना पूर्ण पुत्र काम्य तक्षण होय. निरुते अवधरा अमोशा गुरुवेसी गुरुवारेसी अश्वत्थ छायेत ज जळासी स्नान करिता नरासी ब्रह्महत्या पापे जाती. अश्वत्थ पळी अश्वत्थ थळी ब्राह्मणासी अन्न घाली घालिता एकासी कोटी ब्राह्मणा परियेसी भोजन दिले फळ असे. अश्वत्थ स्थळी बैसून एक एका एखादा मंत्र जपताशन फळ होय अनंत गुण वेदपठन केली आन. नर एखादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी सह बेचाळीस पितरांसी स्वर्गी स्थापिया निर स्थापी निरंतर. छेदिता अश्वत्थ वृक्षासी महापाप परियेसी पितरांसहित नरकासी जाय देखा तो नर. अश्वत्था तळी बैसून होम करिता महायज्ञ अक्षय सुकृत से जान पुत्रकाम्य त्वरित होय. ऐसे अश्वत्थ महिमान नारदासी सांगे चतुरानन. म्हणून ऐकती ऋषीजन तया नारदापासून नारद म्हणे ऋषीश्वरासी प्रदक्षिणांच्या दहाव्या अंशी हवन करावे परियेसी आगमोक्त विधीने. हवनाच्या दहाव्या अंशी ब्राह्मण भोजन करावे हर्षी ब्रह्मचार्य हविष्यान्नासी व्रत आपण करावे. येणे परी आचरून मग करावे उद्यापन शक्यतानुसार सुवर्ण अश्वत्थ वृक्ष करावा. तो द्यावा ब्राह्मणाशी विधिपूर्वक परियेसी श्वेतधेनू स्ववत्सेसी द्यावी ब्राह्मणा कारणे. वृक्षातळीतील राशी करावी यथाशक्तीसी वरी झाकोनी श्वेतशास्त्री द्विजा लागी द्यावे. ऐशा अश्वत्था विधाना सांगे नारदा ऋषीजना यावर मुनी आचरणा करुणी अभीष्ट लादले. श्री गुरु म्हणती वंदेसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे जासी त्यासी होय फलश्रुती आचार करी हो येणे परी. संशय आता चित्ती न धरी वृक्ष असे भीमातिरी जेथे अमरजा संगम तेची अमुचे स्थान जाण. सेवा करावी एक मन होईल कामना शीघ्र पूर्ण कन्या पुत्र तुझे उदरी. ऐकून या श्रीगुरूंच्या वचना नमस्कार करीते अंगणा. विनवी कर जोडूनी जाना भक्तिभावे करुणिया आपण वांज वर्षे साठ कैचे पुत्र माझे पोटी वाक्य असे तुमचे शेवटी म्हणून आपण अंगीकारीन. गुरुवाक्य सुरभी समान ऐसे सांगती वेद पुराण आता नाही अनुमान करीन सेवा स्वामिया. चाड नाही अश्वत्थासी निर्धार तुमच्या बोलासी करीन सेवा तुमची ऐसी म्हणून चरणी लागली. ऐसा निरोप घेऊनी जाऊन या संगमस्थानी षट्कुलांत स्नान करुणी सेवा करी अश्वत्थासी. श्रीगुरूचा निरोप जैने परी तैसेच सेवा करी नारी येणे परी तीन रात्री आराधिला परियसी. श्रीगुरु निरोपे अश्वत्थासी सेवा करी रात्रंदिवस तिसरे रात्री स्वप्न येसी झाले एक एकचित्ते.
स्वप्नामध्ये विप्र एक येऊनी देतो तियेसी भाक कार्य तुझे झाले एक सांगेन एक <clears throat> ते करी म्हणे जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी ओसात नमन करी भक्तीसी. जे काय देतील तुझसी भक्षण करी व्यंगेसी निर्धार करी ओ मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखुनी सु सुषुप्तीत सेवेंसी झाली जागृत कल्पवृक्ष अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुणी चौथे दिवशी आली आपण मठाशी प्रदक्षिणा करुणी हर्षी नमन केले तयवेळी हसुनी श्री गुरुमुनी फळे देती तियसी दोन्ही भक्षण करी ओ संतोषणी कार्य झाले तुझे आता. भोजन करी आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य कन्या पुत्र दोन्ही सूत दिले आज परियसा. पारणे करुणी विधीसी मग भक्षावे यासी दान द्यावे ब्राह्मणासी जे का पूर्वी निरोपले. व्रत संपूर्ण करुणी करी दान ती भामिनी त्याच दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळाशी. मौनी दिवस तीनवरी हवि हविष्यान्न भोजन करी श्वेतवस्त्र नेसुनी नारी कोणाकडे न पाहेची येणे परिते निसी क्रमिल्या नारीनी परियसी सुस्नात होऊनी चौथे दिवशी आली श्री गुरुदर्शना. पती समेत येऊन पूजा करी एकाग्र मनी श्री गुरु म्हणती संतोषिनी पुत्रवंती व्हावे तूता. ते ऐसे नमुनी श्री गुरुसी आली आपुल्या घरासी ऋतू दिदला पाचवे दिवशी म्हणून कन्या परियसी. येणे परिती नारी झाली एका गरोदरी ग्रामस्थ लोक विस्मय करी काय नवल म्हणतसे म्हणती पहा नवल वर्तिले वांजेसी गर्भधारणा झाले सोमनाथ विप्रे भले. मयी मानिले सुखाते सातवे मासी ओटी भरती अक्षय वाने ओवाळती श्री गुरु श्री विनोदावरी प्रीती वाने द्यावी म्हणतसे. आठवे मासी तो ब्राह्मण करी सीमंत विधान गुरु निरोपे संतोषिनी देववी वाने ग्रामात अभिनव करीती सकळ जन म्हणती वांजेसी गर्भधारणा पांढरे केश म्हातारपण वाने देतसे कौतुके. एक म्हणती गुरुप्रसाद श्री नृसिंह सरस नृसिंह मूर्ती भक्तवरद सेवा त्यांची सेवा करिता आनंद लाभे चारी पुरुषार्थ. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर भक्तजन मनोहर प्रकटला भूमंडळी. ऐसे नाना परिदेखा स्त्रोते करीती गुरुनायका वाने दिसते बायका देतसे वाने देतसे बायका अति उल्हास तिच्या मनी वाने देऊनी समस्तांसी येऊनी नमिती श्री गुरुशी भक्तवत्सल परियसी आशीर्वाद देतसे. संतोषिनी विप्रवनिता साष्टांग करी दंडवता नाना परिस्रोत करिता विनवितसे गुरुनाथा जय जयाजी परमपुरुषा तुची ब्रह्म विश ब्रह्म विष्णू महेशा तुझा वाक्य परियसा सुवर्ण केला माझा देह तारावया विश्वासी म्हणून तू अवतरलासी त्रयमूर्ती तुझी तुची होसी.
अन्यथा नव्हे स्वामिया तुझी स्तुती करावयाशी अशक्यता या वाचेशी. अपार तुझे महिमेशी नाही सम्य साम्यता कृपा सिंधू. येणे परिस्त्रोत करुणी श्री गुरुचरणवंदुनी गेली निरोप घेऊनी आपुल्या ग्रहासी परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी झाली प्रस्तुत सुबदिनी कन्या प्रसवली तक्षणी आनंदली माता पिता. ज्योतिष म्हणती तयेवेळी होईल कन्या मन निर्मळी अष्टपुत्री वाढेल कुळी पुत्र पौत्री नांदेल. येणे परी ज्योतिषी जातक वर्तविले परियसी सोमनाथ आनंदीसी दानधर्म करिता झाला. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली भामिनी कडिये बाळ घेऊन आली श्री गुरुदर्शना. बाळ आणुनी भक्तीसी ठेवी श्री गुरु चरणापासी नमन करी साष्टांगेसी एक भावे करुणिया. आश्वासुनी श्री गुरुमूर्ती उठे उठी बाळ पुत्रवंती बहुता परी संतोषविती प्रेम भरे करुणिया. उठोनिया विनवी श्री गुरुमूर्ती पुत्र न होय आमुचे कुशी सरस्वती आली घरासी बोल आपुला सांभाळीजी. एकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासून न करी मनी आगमन अनमान तू ते पुत्र होईल. म्हणून तिये कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी सांगतात समस्तांसी तये कन्येचे लक्षण पुत्र होतील भविसी होईल आपण शतायुष्य पुत्र पौत्र नयनेसी पाहिल आपण हे उपन होईल हिचा ज्ञानीपती तया ते चारी वेद येती अष्टैश्वर्य नांदती प्रख्यात होईल भूमंडळी होईल आपण पतिव्रता पुण्यशील धर्मरता हिची ख्याती होईल बहुता. समस्त इथे वंदिती दक्षिण देशी महाराजा येईल इच्छा दर दर्शन काजा अनेक पुत्र होईल तुझा ज्ञानवंत म्हणी म्हणती गुरु. येणे परी श्री गुरुमूर्ती कन्या लक्षण सांगती विप्रवनिता विनय वृत्ती पुत्र व्हावा म्हणे ती. श्री गुरु म्हणती ती येसी पुत्र व्हावा कैसा तुझसी योग्य पाहिजे ती तरी तीस वर्षी अथवा मूर्ख शतायुष्य पय. ऐकुनी श्री गुरूंच्या वचना विनवितिसे विप्रांगना योग्य पाहिजे पुत्र जाना तयासी पुत्र पाच व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वर देती तेने रीती संतोषिनी घरा जाती परमानंदे दंपत्य. पुढे तियसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला पाच पुत्र तो लादला नामकरणी. श्री गुरूंच्या कल्याण लक्षण कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरोपले होते जेने रीती प्रख्यात नामे सरस्वती महाआनंद वर्तला. यज्ञ करुणी तिचा पती दीक्षित नाम मिरविशिती चोहो राष्ट्री त्याची ख्याती या म्हणून सांगे सिद्धमुनी. साठ वर्ष वांजेसी पुत्र झाला परियसी सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कृपा श्री गुरुची निर्धार असे ज्याचे मनी तया ते वर देती तक्षणी एक भावे या करणी.
भक्ती करावी श्रीगुरूंची. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. भजता भावे श्री गुरु उद्धार. सकळाभीष्ट लादती जो भजे श्री गुरुसी एक भावे भक्तीसी. दैन्य काय बाधेल त्यासी जे जे मागेल ते देईल. श्री गुरु म्हणजे कामधेनू अंतकरणी नको अनुमानू. जे जे इच्छित भक्तजन समस्त देईल पर्येसा. इति श्री गुरुचरित्रामृत विप्र श्रियसी झाला सूत तेची कथा अद्भुत एकोणचाळीसाव्यात निवेदली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्यान्य सिद्धनामधारक संवादे वृद्ध वंध्या प्रसवो नमो एकोणचत्वारिशतमध्याय श्री गुरु दत्तात्रेय अर्पितमस्तु. ओवी संख्या एकशे अडुसष्ट. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय एकोणचाळीसावा समाप्त झाला.